अल्पवयीन मुलीची छेडखानी केल्याचा आरोप सिद्ध झाल्याने एका सश्रम कारावासाची शिक्षा. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभिजित मनोहर देशमुख यांच्या न्यायालयातील अल्पवयीन मुलीच्या छेडखानीचा गुन्हा सिद्ध झाल्याने त्या प्रकरणातील आरोपी ऋषिकांत किसन डाहुले यास अल्पवयीन पीडित मुलीचे विनयभंग केल्याच्या आरोपाखाली भादवीचे कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ ब सह कलम आठ व बारा बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षणाचा अधिनियम व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे कलमानुसार सश्रम कारावासाची शिक्षा तसेच दहा हजार रुपये दंडाची शिक्षा, दंड न भरल्यास तीन महिने साधा कारावास शिक्षा ठोठावण्यात आली आहे. दिनांक दोन आठ दोन हजार सतरा रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजताच्या दरम्यान मंगी गावातील गोदरीकडे जात असताना आरोपी नामे ऋषिकांत किसन डाहुले समोरून मोटरसायकल घेऊन आला व त्याचे कोठ्यात मोटरसायकल ठेवून दोन बैल घेऊन पीडिताचे पाठीमागे आला व बैल सोडून देऊन तिचा हात पकडून माझ्यासोबत चल असे म्हणून तिला गोट्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. अशा पीडितेची फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे अपराध क्रमांक सहाशे ऑब्लिक दोन हजार सतरा कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. तपासांती आरोपी विरुद्ध सबळ पुरावा उपलब्ध झाल्याने तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल बळी यांनी तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी यांनी दोषारोपपत्र विद्यमान विशेष सत्र न्यायालयात दाखल केले. सदरील प्रकरणात अभियोजन पक्षातर्फे विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता रमेश मोरे यांनी सरकारतर्फे चार साक्षीदार तपासले. त्यामध्ये अल्पवयीन पीडित मुलींची साक्ष महत्त्वाची ठरली. अभियोजन पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून पांढरकवडा येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभिजित मनोहर देशमुख यांचे न्यायालयातील विशेष सत्र प्रकरण सतरा ऑब्लिक सतरा शासन विरुद्ध ऋषिकांत डाहुले प्रकरणातील आरोपी ऋषिकांत किसन डाहुले वय अंदाजे पस्तीस वर्ष, राहणार मंगी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ यास अल्पवयीन पीडित मुलीचा विनयभंग केल्याच्या आरोपाखाली व इतरही विविध कलमामध्ये दाखल झालेले गुन्हे सिद्ध झाल्याने त्यास तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा तसेच दहा हजार रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास तीन महिने साधा कारावासाची शिक्षा ठोठावण्याचा निर्णय जाहीर केला. सदर प्रकरणात पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक फौजदार अनिल बतकल तथा police head constable Gunwant Madavi या दोन्हींनी पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्याकडून काम पाहिले होते.